नांदेडच्या कैलाश खानजोडेचे शिल्प अमेरिकेच्या न्यूयॉर्क शहरामध्ये प्रकाशन. हदगाव तालुक्यातील उमरी जहागीर येथील मूळ रहिवासी तथा सध्या नांदेडच्या हडको भागातील वास्तव्यास असलेले कैलास शत्रुघ्न खानजोडे हे जे जे स्कूल ऑफ आर्ट्स मुंबई तृतीय वर्षात शिकत आहेत. त्यांच्या शिल्पकलेचे सतरा जूनपासून अमेरिकेतील न्यूयॉर्कमध्ये प्रदर्शन सुरू झाले आहे. या प्रदर्शनास शेकडो जणांनी भेटी दिल्या असून त्यांच्या शिल्पकलेचे कौतुक होत आहे. ते सध्या मुंबईत बी एल एच्या तृतीय वर्षात शिल्पकलेचे शिक्षण घेत आहेत. ते सध्या मुंबईत बी एल एच्या तृतीय वर्षात शिल्पकलेचे शिक्षण घेत आहेत. ते जातिवंत कलावंत असून त्यांनी आपल्या शिल्पकलेचे दर्शन विविध ठिकाणी घडविले आहे. आता त्यांना विदेशी भूमीवर आपल्या कलेच्या प्रदर्शनाची संधी मिळाली आहे. डेशिया गॅलरी न्यूयॉर्कमध्ये सतरा जूनपासून सुरू झालेल्या सोपस्कार म्हणून शिल्प प्रदर्शनात त्यांचे शिल्प झळकले आहे. हे प्रदर्शन तीस जूनपर्यंत चालणार आहे. दर्जेदार गुणवत्ता असेल तर जागतिकीकरणाच्या काळातील गुणवत्ता जगापुढे आल्याशिवाय राहणार नाही. याचे उत्तम उदाहरण म्हणजे नांदेड येथील हडकोतील रहिवासी असलेले कैलाश खानजोडे हे तरुण आहेत. नांदेड हडको सारख्या शहरी भागातील या तरुणाची शिल्पकला साता समुद्रापार असलेल्या अमेरिकेतील न्यूयॉर्क येथे पोहोचली. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवरील या प्रदर्शनातील कैलाश खानजोडे यांच्या शिल्पकलेचे अनेकांनी कौतुक केले आहे आणि अगदी लहानपणापासूनच चित्रकलेची आवड असलेल्या कैलाश खानजोडे यांनी चित्रकलेशी निगडीत असलेले चित्र, शिल्प, रांगोळी आदींसह सर्व कला प्रकारात आपले वेगळेपण सिद्ध केले आहे. त्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विशेष म्हणजे कैलाश शत्रुघ्न खानजोडे हे नांदेड येथील प्रसिद्ध चित्रकार, रांगोळी artist, painting classes Shrirang Khanjode sir यांचे ते पुतणे आहेत. CT India News हदगाव प्रतिनिधी शिवाजी खुणे.
All right, guys, here's our show at Dacha Gallery. This is Christopher Puglisi's in here.
And then in the other gallery is the summer group show. So we'll check them both out real quick. Let's go do this. There she is, the Mona Lisa, and Mister Adam Miller. Say what's up.
There we go. There, everybody's hanging out.
इकडे डबल रिटर्न दोऱ्याने दोरा वगैरे जवळ जरा जवळ नाही तर दोरीकडे.
नमस्कार, मी कैलाश खानजोडे, सर जे जी कला महाविद्यालय या ठिकाणी तिसऱ्या वर्षामध्ये शिक्षण घेतोय शिल्पकला विभागामध्ये. तर यावेळेस सतरा जून पासून चालू होणाऱ्या प्रदर्शन जागतिक महासत्ताक असलेल्या अमेरिकेतील न्यूयॉर्क शहरामध्ये होत आहे. त्या न्यूयॉर्क शहरामध्ये अत्यंत अभिमानास्पद गोष्ट माझ्यासाठी आहे की न्यूयॉर्क शहरामध्ये माझं कला प्रदर्शनासाठी एशिया गॅलरी न्यूयॉर्क शहर अमेरिका या ठिकाणी लागत आहे. ती कलाकृती भविष्यातील त्यांच्या स्वप्नाला सत्यात रुतवण्याची धडपड करणारी कलाकृती आहे. मला चांभार बनविले का काळ्या कसाबाने, होतो मातीत दडलेला होतो मातीत पडलेला, माझे सोनेचे केलेले का काळ्या सराफाने, या उद्देशाने ती कलाकृती आहे. त्याच्यामध्ये शिका, संघटित आणि संघर्ष करा हा संदेश पण त्या कलाकृतीमध्ये दिलेला आहे. या शिल या शिल्पाची विशेष बाब म्हणजे चप्पल बनविणारा बापांचा हात तो फक्त तो फक्त चप्पल शिवत नाही, ते त्याच्या विद्यार्थ्या त्या बापा बाप त्या लेकराचं आयुष्य पण शिवतोय असं मी त्याच्यामध्ये हे दाखवलेलं आहे. विस्कटलेल्या आयुष्याला शिवताना तो बाप विद्यार्थ्यांचं आयुष्य कसं उज्ज्वल आणि प्रगल्भ असं बनवतोय, त्याच्यासाठी चपलीची जी नाळ आहे ती नाळ मी थेट डिग्रीच्या कॅपला लावलेली आहे आणि ती कलाकृती सर्वत्र सर्वांना आवडत आहे. त्याच्याबद्दल आपल्या प्रतिसादाबद्दल आपले सर्वांचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष असणाऱ्या सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. धन्यवाद.